Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीत मतदान यंत्र स्ट्राँगरुममध्ये अलार्म वाजल्यानं धाकधूक वाढली. कार्यकर्त्यांसह उमेदवारांचा जीव लागला टांगणीला.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती.
श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, विटानगर वाचनालयाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट संदीप दादा मुळीक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संभाजी मोरे, माननीय प्रशांत तारळेकर, माननीय धनंजय टेके, माननीय प्रवीण मोरे, माननीय निवास साठे, श्रेयस उद्योग समूह विटा सर्व कर्मचारी वर्ग.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
सांगली लोकसभेसाठी दोन्ही बाजूचे कार्यकर्ते आपलाच उमेदवार विजयी होणार अशा वल्गना करीत असताना रविवारी स्ट्रॉंग रूममध्ये वेगळीच घटना घडली आहे. मतदानासाठी वापरलेल्या ईव्हीएम मशीन मिरजेतील स्ट्रॉंग रूममध्ये कडेकोट सुरक्षित ठेवण्यात आल्या. मात्र रविवारी पहाटे अचानकच अलार्म वाजलाय. यामुळे उमेदवारांचा जीव मात्र चांगलाच टांगणीला लागला असून कार्यकर्त्यांमध्येही धाकधूक वाढल्याचं चित्र आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातील निवडणूक अतिशय अटीतटीच्या वातावरणामध्ये झाली. महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही तगड्या उमेदवारांपुढे काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी बंडाचा झेंडा हाती घेतला. त्यामुळे निवडणुकीची चुरस भलतीच रंगली होती. कार्यकर्त्यांची फौज प्रचारासाठी जीवाचं रान करीत होते. त्यामुळे मतदानाचा टक्का कमी झालाय. अतिशय अटीतटीने लढल्या गेलेल्या या निवडणुकीत साम दाम अशा क्लुप्त्यांचा वापर करण्यात आला. मोठमोठ्या नेत्यांच्या हजारोंच्या सभाही झाल्या. गृहभेटी, पदयात्रा, बैठका यांनीही वातावरण चांगलंच ढवळून निघालं होतं. निवडणुकीत कार्यकर्तेही उमेदवारांना जास्त मतदान व्हावं यासाठी जीवाचं रान करीत होते. उन्हाचा तडाखा असूनही कार्यकर्त्यांनी मात्र त्याची पर्वा न करता घरोघरी पत्रके वाटणे, मतदारांच्या भेटी घेणं, मतदार चिठ्ठ्या वाटणे अशी कामं मोठ्या उत्साहाने केली. आता मतदान होऊन मतपेट्या स्ट्रॉंग रूममध्ये जमा झाल्यात. त्यामुळे निकालाच्या प्रतीक्षेत असलेले कार्यकर्ते ठिकठिकाणी विजय कोण होणार याबाबत गप्पांचे फड रंगवताना दिसत आहेत. सांगली लोकसभेसाठी दोन्ही बाजूचे कार्यकर्ते आपलाच उमेदवार विजय होणार अशा वल्गना करीत असताना रविवारी स्ट्रॉंग रूममध्ये वेगळीच घटना घडली.
अवकाळी पावसामुळे पाण्याचे थेंब फायर अलार्ममध्ये गेल्यानं फॉल्स अलार्म वाजू लागल्यानं गोंधळ झाला. त्यानंतर तात्काळ स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणी नियुक्त असलेल्या फायर स्टाफ यांनी तात्काळ भेट देऊन पाहणी केली. फायर अलार्म सिस्टीममध्ये फॉल्स फायर अलार्म वाजल्याचं दिसून आलं. अलार्म हा आगीमुळे नसून वादळी पावसाच्या पाण्याने वाजल्यानं अलार्म बंद करण्यात आला. त्यानंतर सकाळी लोकसभेचे उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींकडून पाहणी करण्यात आली. तिथे शंकेला वाव नसला तर उमेदवार आणि कार्यकर्त्यांच्या मनात धाकधूक वाढली असल्याचं चित्र जिल्ह्यात दिसतंय. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.